किंवा पुस्तक वाचन करायचं, ते करत असताना त्याचे संदर्भ ग्रंथ अगोदर शोधून काढायचे, त्या संदर्भ ग्रंथाचं वाचन करायचं, मग त्यातले काही मुद्दे, त्यातलं काही लिखाण आपल्या पुस्तकामध्ये घ्यायचं. आणि अशा अर्थानं बाबासाहेबांचं जे पुस्तकाचं घर आपण ज्याला म्हणतो राजगृह, हे या अर्थानं पूर्णपणे भरत गेलं. नुसतं स्वतःचे पुस्तक आहे, ते स्वतःचं पुस्तक करत असताना आज आपण बघतोय भाषांतरकार वगैरे किंवा आपण नवीन पुस्तक लेखक वगैरे असतील, आपण वेगवेगळे संदर्भ लगेच घेतो, काही दिवसामध्ये आपली कथा असेल, कादंबरी असेल, कविता संग्रह असेल, पूर्ण होतोय. पण त्या काळी बाबासाहेबांना संदर्भ ग्रंथाचे अगोदर शोध घेऊन ते मिळवावे लागले, कारण त्या काळामध्ये झेरॉक्स असाही प्रकार नव्हता, त्यामुळे आपलं पुस्तकच मिळवावं लागायचं, पुस्तक घेऊन त्याचं वाचन करावं लागायचं, त्याचा संदर्भ वगैरे. असं आपण कदाचित प्रत्येकाने ऐकले असेल, वाचले असेल कुठं ना कुठं की बाबासाहेबांना त्यांच्याकडे जेवढी पुस्तकं होती त्या पुस्तकाच्या कुठल्या रॅकमध्ये ते पुस्तक कुठल्या क्रमावरती आहे, त्याच्यातल्या कुठल्या पानावरती काय संदर्भ आहे याचाही बाबासाहेब अचूकपणे उल्लेख करते. याचा अर्थ त्यांचं त्या पुस्तकांचं वाचन किती डोक्यामध्ये बसलं असेल. तर आजचा जो मनुस्मृती दहनाचा आपला विषय आहे, तर या मनुस्मृती दहनाच्या मुद्द्यावरती बोलत असताना मला काही मुद्दे त्या ठिकाणी आवर्जून सांगावेसे वाटते की बाबासाहेबांच्या मते हा मनुस्मृती ग्रंथ का आम्ही जाळतो आहोत, तर ग्रंथ का जाळतो आहोत त्याची कारणे मीमांसा करताना एक असं म्हणतं स्वराज्य नावाचं काहीतरी त्या काळामध्ये दैनिक किंवा पाक्षिक काहीतरी असेल, आणि स्वराज्य नावाच्या पाक्षिकाच्या संपादकांनी, त्यांचं नाव हे होते मला वाटतं काहीतरी होतं भुसकटे नावाचं काहीतरी व्यक्ती होती, आणि भुसकटे नावाच्या त्या स्वराज्य नावाच्या पाक्षिक किंवा दैनिक काहीतरी असेल त्याच्या त्या वक्त्यांना, त्या संपादकांना बाबासाहेबांना मनुस्मृती दहनानंतर ना काय असे प्रश्न केले जाहीरपणे की आपण हे केलेलं आहे, दुष्कृत्य आहे वगैरे वगैरे, असं तुम्ही त्याची कारणमीमांसा द्या किंवा तुम्ही ते का केलं हे सांगा. आणि ह्या त्याच्या प्रश्नाचं त्या पुस्तका वर्तमानपत्रामधून जे काय उत्तर होतं, बाबासाहेबांनी बहिष्कृत भारत जे काय बोलले त्याचं उत्तर देत असताना बाबासाहेबांनी त्यांच्या पुस्तकामधून किंवा त्यांच्या त्या वर्तमानपत्रामधून, मला वाटतं बहिष्कृत भारत काहीतरी, त्यामधून त्याचं ते उत्तर देत असताना त्यांनी त्यामध्ये सांगितलं की हा जो मनुस्मृती नावाचा ग्रंथ पुस्तक आहे, या पुस्तकामध्ये आमच्या वाचनानुसार, बाबासाहेबांनी मी कधीही म्हटलं नाही, आमच्या वाचनानुसार त्यामध्ये शूद्र जातीची निंदा केलेली आहे, शूद्र जातीचा उपमर्द केलेला आहे, त्या ठिकाणी त्या शूद्र जातीच्या माथी वेगवेगळ्या प्रकारचे कलंक मारलेले आहेत आणि अशा या शूद्र समाजाचा अनादर करणारी, शूद्रांची उत्पत्ती कशा प्रकारे वगैरे घडली या प्रकारची दुष्कृत्य दाखवणारी हे अशा प्रकारचं पुस्तक कुठलाही आमचा धर्मग्रंथ असूच शकत नाही आणि म्हणून मी तो जाळतोय, अशा प्रकारचं उत्तर लेखीमध्ये बाबासाहेबांनी त्यांच्या त्या वार्ताहर त्या संपादकाला दिले. तात्पर्य आज आपण जे काय बोलतोय ते नुसतं न बोलता बाबासाहेबांनी वाणीमधून म्हणजे भाषणामधूनही आणि त्यांच्या लिखाणामधूनही वेळोवेळी त्यांच्यावरती जे काय हल्ले होत गेले, आज आपण पाहतो या ठिकाणी हा कार्यक्रम करत असताना कदाचित जर आपण या ठिकाणी माईकची व्यवस्था केली असती, सहा डिसेंबर ज्याप्रमाणे आपण गाण्याचा कार्यक्रम केला, आसपासच्या मी त्या ठिकाणी दोन गाणी सादर केली आवड असल्यामुळं आजूबाजूच्या जेवढे काही लोक कदाचित घरामध्ये बसले असतील पण ते ऐकत असणार आहेत, त्या गाण्यामधला अर्थबोध वगैरे वगैरे काय असेल तो. या आजच्या व्याख्यानात जर आपण प्रक्षेपण केलं असतं तर किमान काही लोकांच्या डोक्यामध्ये तो विषय त्यांच्या वेगळ्या प्रकारे गेला असता, हे काय काम करू, कारण आपण आजचा काळ बघतोय. अध्यक्षांनी जिल्हाध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे आज पंधरा वर्षात किंवा पंधरा वीस वर्षाच्या पाठीमागची जर आपण राजकीय स्थिती पाहत गेलो तर मनुस्मृती जी काही जाळली ती का जाळली त्याचे कारण आपल्याला या दहा पंधरा वर्षाच्या काळामध्ये मिळतील. त्यावेळेस मोदींचा आपल्याला कोणाला राजकीय बोलायचं नाही, परंतु पहिलं सरकार आलं त्या काळामध्ये गुजरातमध्ये जे काय गो हत्या आपण म्हणूया, त्याचा शेवटी व्यवसाय होता, कुरेशी वगैरे जो काही समाजातले जनावरं नेणं कापणं वगैरे त्या व्यवसाय, पण त्याच्यावरती सगळ्यात मोठ्या पहिल्यांदा त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणावर जीवितहानी गुजरातपासून आणि सगळ्या पूर्ण भारतामध्ये पण सगळीकडे झाली. तात्पर्य या सगळ्यामध्ये धार्मिक तेढ तेढ जी आहे ती धार्मिक तेढ किंवा हिंदू विषयाचा खूप मोठा जागर हे गेल्या काही वर्षापासून आपण बघतोय आणि त्यामुळं या मनुस्मृती दहनाचे कार्यक्रम आपल्याला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर निश्चितपणे घेणं गरजेचं आहे. आपल्या समाज बांधवापर्यंत हे जाणं गरजेचं आहे. जे आपली येणारी शिक्षण घेणारी पिढी आहे त्यांच्यामध्ये हे विचार गेले. मनुस्मृती जी जाळलेली आहे, जे हिंदू कर्मठ असतील ते म्हणतात की मनुस्मृती जाळलेली आहे, बाबा ते आता ते एका काळामधली होती, आताचा काळ बदललेला आहे, आता काय आम्ही काय तुमच्यासारखं असं वागतो का? आपल्यापैकी काही मित्र असतील कदाचित की अरे तो काळ वेगळा होता, काल त्यावेळेस मग ते जाती व्यवस्था वगैरे पाळली जायची, अस्पृश्य स्पृश्य वगैरे, जवळ न बसणं, पाणी वरून वाढणं वगैरे वगैरे. आज काय आपण तेवढं पाळतोय काय, आज आपण तेवढं करत नाही. परंतु ही जातीयता मित्रांनो मनामधून गेलेली नाही. मी माझ्या शाळेमध्ये एक अनुभव सांगू इच्छितो. आमच्याकडे एक असेच मला वाटतं गेल्या कोरोनाच्या अगोदर चार पाच वर्षापूर्वीचा काळ असेल, मागासवर्गीयापैकी आम्ही दोघं तिघच होतो आणि आपला स्वभाव असा स्पष्टपणे बोलणारा. ते एकाने स्पष्ट म्हणले त्या कोरेगाव जामदार आर्थिक आरक्षणाच्या वरती त्यावेळेस थोडासा विषय त्यावेळेस निघालेला आणि मग त्यांनी मांडले का असं आर्थिक वगैरे गरज आहे, काळाची गरज सामाजिक काय राहिले काय वगैरे. त्यावेळेस त्या सहशिक्षकाला मी सोबत होतो एवढंच म्हणलो, सर तुम्ही फक्त ठीक आहे, सामाजिक काळ तो राहिलेला नाही, आज बदल आहे, आज बहुजनांची किंवा मागासवर्गीयांची म्हणा, तर तुम्हाला जे काही वाटतं व्याख्या त्या सगळ्यांची प्रगती झालेली आहे, पण विचार करा म्हटलं आज आपल्या कॉलेजचे प्राचार्य आहेत की जे तुमच्या दृष्टीने उच्च आहेत, आम्ही उच्च मानत नाही, पण त्या प्राचार्यांना आज तुम्ही जो रिस्पेक्ट देताय, कदाचित त्याच ठिकाणी उद्या समजा जर मी असलो, माझ्याबद्दलची खुर्चीला रिस्पेक्ट देण्याची तुमची भावना ती असेल, पण मला तुमची भावना शंभर टक्के असणार आहे, मी उघडल्या व्यक्तीला बोलतो आणि त्यांनी मान शिल्लक ठेवतो. म्हणजे जातीयता ही गेलेली नाही, फक्त ती दाखवण्याचे प्रकार आजच्या काळामध्ये बदललेले. त्यामुळे काही ब्राह्मण किंवा काही हिंदू जे काही अभ्यासक असतील ते असं म्हणतील की आता धर्मग्रंथ त्या काळात होऊन गेला, आता आपण कुठे एवढं पाळतोय वगैरे. पण आता आपण जरी पाळत नसलो तरी त्या ग्रंथामधून दिलेली काही तत्व आहेत ती तत्व मात्र आज तंतोतंत पाळणारा राजकीय प्रवास सुरू झालेला आहे. आपला हा विषय राजकीयचा नाही, परंतु कुठेतरी समाजकारण राजकारण ह्या दोन्ही एका नाण्याच्या बाजू असतात आणि त्यामुळं काहीतरी करायचं असेल तर वेगवेगळ्या मार्गाने आपल्याला त्याला ती गोष्ट करावी लागणार आहे. आज आपल्याला आपल्या समाज बांधवामध्ये जे सुशिक्षित असतील, विद्यार्थी असतील, लहान आपली काही पिढी असेल, त्यांच्यासमोर हे विषय प्रकर्षानं मांडत असतानाच जे होऊ घातलेले बदल आहेत तेही कशा प्रकारे थोपवण्याची आवश्यकता आहे त्याचाही आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. नसेल तर आपण नुसते जर व्याख्यानं देत बसलो, सत्ता जर तसंच जर होत राहिलं तर आपल्या व्याख्यानाला आणि आपल्या तत्वज्ञानाला काहीच अर्थ राहत नाही. कारण सगळीकडची व्यवस्था, ज्याला आपण लोकशाहीचा तिसरा खांब चौथा खांब वगैरे म्हणतो, ते सगळे पूर्ण जर बॅकलेस केलेले असतील, तुम्ही जाऊन जाऊन कुठं ते जाणार. त्या सरन्यायाधीशाच्या घरी जर गणपती आरतीला जर पीएम जात असतील, तुमचं कुठं गेलं तरी काहीच उपयोग होणार नाही. तात्पर्य या सगळ्या मुद्द्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या स्तरावरती या मनुस्मृती पालन करणं म्हणजे काय आहे त्यांच्यावरती आपल्याला निश्चितपणे आपल्या परिमाण काही प्रमाणामध्ये बदल घडवणारे घटक निर्माण करायचे आहेत आणि तो बदल आपल्याला घडवायचा आहे. बाबासाहेबांनी मित्रांनो, बाबासाहेबांनी असं एका ठिकाणी म्हटलं होतं की Manu is not a past किंवा not a matter of past. जे काही मित्र म्हणतात त्यावेळेस मनुस्मृती त्या काळातली होती, आता आपण कुठे पाळतो, त्यामध्ये बदल झाला वगैरे वगैरे, पण Manusmriti is a not a matter of past असं बाबासाहेबांनी त्या काळात म्हटलं की त्यांना सुद्धा कोणीतरी तशा प्रकारचे टोकलं असणार किंवा तो काळ होऊन गेला, आता बदलला वगैरे. पण आज बाबासाहेबांच्या नंतर मला वाटतं एकोणीसशे सत्तावीस ते आज शंभर वर्ष, म्हणजे तीन चार वर्ष जर सोडली तर शंभर वर्ष पूर्ण होत आहेत त्यात. आणि या शंभर वर्षामधलं वास्तव बाबासाहेबांनी एवढंच आज पुन्हा एकदा भीषण होण्याचा काळ निर्माण झालेला आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार. त्यामुळं हे जे काही वास्तव आहे हे वास्तवाला बाबासाहेब म्हणत होते की Manu is not a matter of past but it is even more than a past of the present. म्हणजे थोडक्यात मराठीमध्ये अर्थ असा होतोय तर वर्तमान काळातला विद्यमान असणारा भूतकाळ आहे की जो वर्तमान काळामध्ये तितक्याच मोठ्या प्रमाणामध्ये काही ठराविक विचारसरणीचे लोक पेरतात किंवा पाळला जातात. गेल्या काही दिवसापूर्वीच्या वाचनामध्ये माझ्या असेल विषय थोडासा आभास आला नसेल, परंतु काही गोष्टी रेकॉर्डिंगचं म्हणजे तुम्हाला बघा मला काही अडचण नाही, पण ते परभणीचे काही दंगल प्रकरण वगैरे झालं, संविधानाच्या प्रतिमेचं फोडणं वगैरे, त्याच्या अगोदर जसं की ते कोरेगावचा दंगलीचा माहोल झाला होता शतमोजे, त्याचा सेम तो सूत्रधार त्या ठिकाणी दोन दिवस अगोदर येऊन निघून गेला होता. म्हणजे वातावरण निर्मिती कशी जाते बघा, आपल्याला या अशा प्रकारे भडकवण्याचे प्रकार इनडायरेक्टली होतात आणि आपण त्या ठिकाणी होतोय, नुकसान त्यामध्ये आपलंही होतंय, परंतु ते कारस्थाने करणारे किंवा मनुस्मृतीचे कोणी वाहक आहेत आजही त्या ठिकाणी काम करतात. त्यामुळं हा नुसताच भूतकाळ नाही तर प्रेझेंटमध्ये म्हणजे वर्तमान काळामध्ये जोर धरणारा हा भूतकाळ आहे आणि त्यामुळं तो आपल्याला आपल्या मनामधून, सर्वांच्याच मनामधून तो आपल्याला उतरवायचा आहे. तर हे सगळं मांडत असताना विषयाची थोडक्यामध्ये मी मांडणी करतोय. मनुस्मृती जरी सत्तावीस डिसेंबरला पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसला म्हणजे जवळपास शतक पूर्ण होत आलेलं आहे. त्या काळामध्ये जाळलेली असली जवळपास बारा अध्याय सव्वीसशे चौऱ्याऐंशी प्रकारचे त्यामध्ये काही श्लोक आहेत, तर थोडंफार आपल्याला माहिती असलं पाहिजे, कारण एखाद्याला पुढच्याला ज्यावेळेस आपण वाक्चातुर्याने आपल्याला जर त्याला पुढच्याला नाममार्ग करायचं असेल तर आपल्याकडे तेवढे वेळ अगोदर असलं पाहिजे. त्यामुळं हे मनुस्मृती नेमकं काय होतं, कशा करता होतं, तर त्यामध्ये जे काही घटक होते बारा अध्याय काहीतरी सव्वीसशे चौऱ्याऐंशी त्यामध्ये श्लोक होते. त्या बारा अध्यायांपैकी सगळ्यात सुरुवातीला काहीतरी प्रकृतीविषयी म्हणजे निसर्गाविषयी काहीतरी लिहिलेलं, नंतर मग राजाचा दरबार वगैरे, शूद्र महिला त्यांच्याबद्दल कशा प्रकारे वर्णन वगैरे काय, या सगळ्या बाबीचा उल्लेख त्यामध्ये केलाय. राजानं आपलं राज्य कसं चालावं ते कदाचित त्या काळातल्या राजाने त्या प्रकारे पाळलंही असेल, परंतु छत्रपती शाहू महाराज आपण पाहिले की त्यांनी समानता असणारं आपलं राज्य निर्माण केलं. कुठल्याही प्रकारच्या मनुस्मृतीचा त्यांचा त्या राज्याच्या ह्याच्यामध्ये आपल्याला अंश कुठेही सापडणार नाही आणि ते आजही दोनशे तीनशे वर्षानंतर सुद्धा किंवा दीड दोनशे वर्षानंतर सुद्धा त्यांचा कार्यकाळ आणखीनही लोकांच्या समोर आहे. कदाचित मनुस्मृतीनुसार ज्यांनी कोणी राज्य केलं असेल ते आज आपल्या ऐकण्यात किंवा वाचण्यात पण नाही, पण ज्यांनी मनुस्मृती पाळलीच नाही किंवा ते तत्वच पाळले नाही राजा म्हणून राज्यकारभार करताना, त्यांची मात्र नावं नुसते बहुजनालाच नाही तर बहुजनाची धडकी ज्यांना भरते त्यांच्याही मनामध्ये त्या राजाबद्दल एक निश्चित प्रकारे वेगळ्या प्रकारचा आदर आहे. तर या अशा प्रकारची त्या ग्रंथाची निर्मिती होती. त्यानंतर नरहर कुरुंदकर यांचे त्याबाबतचं एक वक्तव्य आहे. ते असं म्हणतात की स्वतःहून नरहर कुरुंदकर की मी अशा लोकांमध्ये समाविष्ट आहे की जे मनुस्मृती दहनावरती विश्वास ठेवतात. म्हणजे मगाशी आपण म्हटल्याप्रमाणे मनुस्मृती दहन करताना बाबासाहेबांचे पण जे काही मित्र त्या वर्गामधले होते की जे त्या मनुस्मृतीचं समर्थन करणारे होते, तसं आजही काही जण आहेत की आपणच नुसते नाही, बहुजन वर्गच नुसते किंवा शूद्र वर्गच नाही, तर अनेक त्या धर्मामधलेही काही जे असतील की ते त्याला विरोध करणारे, आपण त्याला विद्रोही म्हणूया, की समाज व्यवस्था घरातून सुद्धा काही वेळेस वेगवेगळ्या प्रकारचा विरोध असतो, परंतु ते विरोध त्यांना उघडपणे मांडता येत नाही किंवा सांगता येत नाही. तशा प्रकारचे वक्तव्य या मनुस्मृतीबद्दलची आजही आपल्याला पाहायला मिळतात. एकंदरीत ही मगा सांगितल्याप्रमाणे चार मजली बिल्डिंग अशी होती की ज्याला पायऱ्या नव्हत्या.
उच्च शूद्र, उच्च ब्राह्मण, वैश्य, क्षत्रिय आणि शूद्र, की ज्यामध्ये ब्राह्मण कितीही भ्रष्ट असला तरी तो खालच्या पायरीला खालच्या मजल्यावरती येऊ शकणार नाही आणि खालच्या मजला कितीही नीतिवान असला, कितीही सुशिक्षित असला, कितीही विद्वान असला तरी तो वरती जाऊ शकणार नाही. त्यांच्यामध्ये तिसरा जो वर्ग होतो त्यांनी ते एकवीस वेळा स्वाध्याय केली वगैरे वगैरे गेलं. त्यामुळे सध्या सध्या जेवढे काय आपण सगळे आहोत स्वतःला उच्चवर्णीय म्हणणारे सुद्धा शूद्र याच कॅटेगरीमध्ये मोडते त्यांच्या दृष्टीने, कारण हे सगळं त्यांच्या दृष्टीने होतं, चार वर्ण वगैरे आपण ते पाळतच नाही, तो भाग वेगळा. परंतु चारपैकी तिसरा त्यांनी पूर्ण समूह नष्ट केला असं म्हणतात. त्यामुळे आता जे काय आहे ते फक्त तीनच वर्ण आहे. त्यामुळे उरलेले जे आहेत शूद्र ते सगळे आपण शूद्र फक्त एकमेकाला समजून घेण्याची भावना आजही त्या शूद्रामध्ये मी वरचा तो खालचा वगैरे हे चाललेलं आहे, त्यांना कुठे जाणीव तुमच्या आपल्याला करून देणार बाबा वरचा जरी असला तरी आपला सहकारीच आहे, आपला मित्रच आहे. शिक्षण आपल्या गुरुचं ते वक्तव्य मधून दाखवून दिलेलं आहे. जगातली सर्वात मोठी पर्सनल लायब्ररी असणारा व्यक्ती जर एखाद्या पुस्तकाचं दहन करत असेल तर ते पुस्तक किती विषारी असेल याची नुसती आपण कल्पना केलेली बरी आहे. कारण पुस्तक प्रेमी कुठलाही माणूस पुस्तक जाळणं कधीही शक्य नाही. पण ज्या वेळेस तो तशा प्रकारची कृती करतो त्यावेळेस त्यामध्ये निश्चितपणे काहीतरी असलं पाहिजे. त्यामुळं माझं आपल्या सर्वांना एक आव्हान आहे की अशा प्रकारचे काही ग्रंथ असतील त्यांचं आपणही वाचन करा, त्यामध्ये नेमकं काय होतं हे आपल्या पुढच्या घटकाला किंवा ज्यावेळेस पण एखादा आपल्याला असा संवाद परिसंवाद होईल त्यावेळेस सांगताना त्यामध्ये नेमकं काय होतं हे आपल्याला सुद्धा त्यामध्ये दाखवून सांगणं गरजेचं आहे. शूद्रांचा उपयोग त्यांचा जाणीव करून देणारा असा कुठलाही ग्रंथ हा धर्मग्रंथ असू शकत नाही. तो तुमचा असेल पण तो आमच्या.